मी कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी, फॅमिलीसाठी मोकळा वेळ काढू शकत नाही सर, दिवस रात्र मी बिझी असतो, असं मला बऱ्याच वेळा जेव्हा लोक झूम मिटिंगला भेटतात तेव्हा विचारलं जातं. खास आज या प्रश्नावरती बोलणार आहे की मध्यमवर्गीय माणूस आणि त्या मध्यमवर्गीय माणसाच्या बाबतीत सगळ्यात मोठी अडचण आहे की सर स्वतःसाठी, कुटुंबासाठी, घरच्यांसाठी वेळ मिळत नाहीये, दिवस रात्र मेहनत चालू आहे. मेहनत कशासाठी चालू आहे तर सर अर्थात आर्थिक गोल पूर्ण होत नाहीयेत, जेवढे पैसे कमवायचे आहेत किंवा जेवढं उत्पन्न मिळालं पाहिजे तेवढं महिन्याला मिळत नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांचा ज्यांचा जॉब चालू आहे ते सकाळी जॉब करतायत, संध्याकाळी पार्ट टाइम काहीतरी काम करतायत, किंवा ज्यांचा बिझनेस चालू आहे ते तर सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत धंद्यामध्येच आहेत. दुकानाचं मॅनेजमेंट बसत नाही, माणसांवर विश्वास ठेवू शकत नाही. आणि अशा वेळेस सगळं करून पण म्हणजे एवढे अहोरात्र कष्ट करून, रविवारची सुट्टी न काढता, लग्न समारंभात न कुणाच्या जाता, कोणाच्या सुखदुःखात न जाता सुद्धा शेवटी महिन्याच्या शेवटी ना उत्पन्नच मिळत नाही. तुमचाही असा प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून येस सांगा, आज या प्रॉब्लेमचं सोल्युशन सांगणार आहे. नमस्कार, मी अमित रमेश मखरे. 2011 पासून आपण चावडीच्या माध्यमातून विविध उद्योगांचं ट्रेनिंग, प्रशिक्षण किंवा वेगवेगळ्या उद्योगांना पेड स्वरूपात, चार्जेबल स्वरूपात गायडन्स करण्याचं काम करतो. पहिल्यांदा मी असं चार्जेबल का सांगतोय, कारण बरीच लोक आम्हाला फक्त कॉल सेंटरला फोन करून हा मग हॅलो, मग सांगा ना माहिती काहीतरी असं असं जे करतात. तर आमची एक प्रायव्हेट कंपनी आहे जी बेसिकली वेगवेगळ्या उद्योगांबाबत ट्रेनिंग अँड कन्सल्टिंग करण्याचं काम करतो, राईट. महाराष्ट्रामध्ये, भारतामधल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये आम्ही हे काम करतो. आजची इथून पुढची जी सिरीज आहे याच्यावर सिरीज करावी का, म्हणजे मध्यमवर्गीयांचे प्रश्न आणि त्याच्यावरचे सोल्युशन अशी ही सिरीज आपण करतोय. या सिरीज मधला हा सगळ्यात पहिला मोठा प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं की सर नोकरीमध्ये आम्ही कष्ट तर करतोय पण आम्हाला तेवढं उत्पन्न मिळत नाहीये. किंवा बऱ्याच लोकांचं असं होतं की दिवसभर काम केलं, संध्याकाळी परत काहीतरी ॲडिशनल काम केलं. काही लोक पार्ट टाइम जॉब करतात, काही लोक पार्ट टाइम वर्क करतात, काही लोक पार्ट टाइम एखाद्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये आहेत, कोणी काही नेटवर्क मार्केटिंगमध्ये आहे, कोणी इन्शुरन्स सेक्टरमध्ये आहे, कोणी काय करतंय, ज्याला जे जमल ते करतंय, कोणी रिअल इस्टेट करतंय. जिकडून कुठून काही थोडेफार पैसे कमवता येतील तिथं प्रत्येकाचे कष्ट चालू आहे, प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे, पण अंतरिम उद्दिष्ट सॉल्व्ह नाही होतं. त्याचं कारण काय माहितीये का? कारण आपल्याकडे काय, हा एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, तुमच्यातले बरेच जण शेअर मार्केट करत असेल. किती जण शेअर मार्केट करतात? मला व्हिडिओला लाईक केलं की मला समजेल. व्हिडिओ लाईक करा म्हणजे मला कळेल की या शेअर मार्केट तुम्ही करताय, राईट.
सगळ्यांची अडचण काय असते की नोकरी करताना काहीतरी साईड बिझनेस, नोकरी करावी का की व्यवसायच करावा, या प्रश्नाचं सगळ्यात पहिलं उत्तर सांगतो. ज्याला जे कम्फर्टेबल आहे त्यांनी ते करावं. म्हणजे मी जरी चावडीच्या माध्यमातून व्यवसायांना प्रमोट करत असलो तरी पण मग सगळ्यांनी नोकरी सोडा आणि बिझनेस सुरू करा, प्रॅक्टिकली शक्य नाही ते, कारण खरं की नाही? बरं, सगळ्यांनीच जर बिझनेस केले तर मग नोकरी कोणी करायची, खरं की नाही? त्यामुळे ज्याला नोकरी शक्य आहे त्याने नोकरी करावी, ज्याला बिझनेस शक्य आहे त्याने बिझनेस करावा. पण नोकरीमध्ये आणि बिझनेसमधले कॉम्बिनेशन जर वापरलं तर आज जो आपण जो प्रश्न घेतलाय, जो थंबनेलमध्ये तुम्ही बघितलाय, त्या प्रश्नाचं उत्तर सापडू शकतं. ते कसं, ते आज थोडक्यात सांगणार. नंबर 1, सगळ्यात महत्वाचं, if you are not satisfied with earnings, म्हणून तुम्हाला दिवस रात्र कष्ट करावे लागतात, तर याच्यामध्ये कुठंतरी ऑर्गनायझिंग प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुमचं टाइम मॅनेजमेंट आणि जे काम तुम्ही करताना ते काम कदाचित चुकतंय म्हणून तुम्हाला त्यातून उत्पन्न मिळत नाही. नंबर 1. नंबर 2, मग याच्यावर सोल्युशन काय? <coughs> एक तर आयदर असा प्रॉब्लेम आहे की जे तुमचं दिवसभराचं काम आहे, जो तुमचा जॉब आहे, तो तुम्ही लगेच सोडला बिडला पाहिजे का? अजिबात नाही. असे रिस्क उचलू नका. मार्केटमध्ये आता तो ट्रेंड आलाय, आम्हालाही चावडीमध्ये असं बऱ्याच वेळा सापडतं की दिला जॉब सोडून, दिला जॉब सोडून, असं म्हणणारे लोक खूप आहेत. मग त्याच्याने ना लवकर दुसरीकडे जॉब मिळेल याची शाश्वती नसते. त्यामुळे सगळ्यात पहिले महत्वाचं, एक फिक्स जॉब तुम्ही आता करत असाल, जर जॉब करत असाल तर जॉब करत राहा, नंबर 1. आता पार्ट टाइम काय केलं पाहिजे याच्यावर आपण फोकस करूया. पार्ट टाइम असा व्यवसाय करावा लागेल की ज्या व्यवसायामध्ये पॅसिव्ह साईडला तुमचा बिझनेस चालेल, मग तो पार्ट टाइम किंवा कदाचित फुल टाइम पण करता येईल. थोडा कन्सेप्ट समजून घ्यायला वेळ लागेल, सो गडबड करू नका, व्हिडिओ लेफ्ट करायची, शांतपणे शेवटपर्यंत बघा, म्हणजे कन्सेप्ट समजतील मला नेमकं काय सांगायचं, राईट? आणि स्पेशली मराठीतला व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना विचार करूनच मी कंटेंट बनवतोय, सो तुम्हाला आवडतं का हे मला सांगा. पार्ट टाइम किंवा फुल टाइम असा व्यवसाय हवा की जिथं तुमची फुल टाइम गरज नाही पडली पाहिजे, असा व्यवसाय आपला निवडायला पाहिजे. बरेच लोक मला म्हणतात ना चावडीमध्ये की जेव्हा उद्योग मंथन कार्यक्रमाला येतात किंवा बरेच झूम मीटिंग घेऊन मला भेटायला येतात, तेव्हा लोकांचा प्रश्न असतो, सर असा व्यवसाय सांगा की जो मला करता येईल. मी म्हणतो नाही, असा व्यवसाय करा की जो तुमच्याशिवाय तुमचा असेल, तुम्हाला काहीच करायची गरज नाही पडली पाहिजे, तुमचा व्यवसाय सिस्टीम बेस चालला पाहिजे. हा अगदी टाटा बिर्ला अंबानी यांच्या लेवलचा जरी विचार असला तरी आपल्यासाठी गरजेचा आहे, कारण तुमच्या शारीरिक क्षमता किंवा तुमची मेंटल क्षमता तुमच्या व्यवसायांच्या आड येते. एक तर तुम्ही नोकरी करत असता, तिथे ते रुटीन चालू ठेवून जर साईड बिझनेस असा सुरू केला, उदाहरण म्हणून पकडतो, उदाहरण म्हणून समजा तुम्ही एक गाडी घेतली, उदाहरण म्हणून सांगतोय, गाडी घेतली, ठीक आहे, तिथे एक ड्रायव्हर तुम्ही कामाला ठेवला आणि तो ड्रायव्हर काय करतोय की तुम्ही 10 to 6 job करताय, तो ड्रायव्हर ती गाडी चालवतो, संध्याकाळी तुम्हाला तुमचं एक उत्पन्न देतो. नंबर 1, एक प्रकारचा बिझनेस झाला. समजा असंही होऊ शकतं की बाबा रे सर, मी एक फूड प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंगचं डीलरशिप घेतली आहे, त्या प्रोडक्टची डीलरशिप घेतली, एम्प्लॉई कामाला ठेवलेत, ती मुलं मार्केटिंग करतात, संध्याकाळी मला हिशोब देतात. Very good opportunity. समजा तुम्ही साईड बिझनेस म्हणून अगरबत्ती सारखा, कारण बऱ्याच लोकांना मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये इंटरेस्ट असतो, समजा तुम्ही अगरबत्ती बनवण्याचा बिझनेस लावला, राईट, तर किती तुम्हाला काय करावं लागेल, एक SOP set करावं लागतील, GMP set करावं लागेल, दिवसभर किंवा संध्याकाळच्या वेळेत एवढा एवढा माल घेतला, त्याच्यापासून एवढ्या एवढ्या अगरबत्त्या तयार होतात, एवढे एवढे मॉर्टॅलिटी पर्सेंटेज असतं. मॉर्टॅलिटी म्हणजे काय, खराब होण्याचं प्रमाण असतं. हे सोडून तुझं एवढं एवढं तयार झालं पाहिजे. विकणाऱ्याला तू एवढ्या एवढ्या क्वांटिटीमध्ये दिलं की तेवढं ते विकलं की तुला तेवढे पैसे मिळतील. बरेच लोक म्हणतात सर हे कसं काय जमेल, आपण स्वतः लक्ष नाही दिलं तर कसं काय होणार. विचार करा, पोल्ट्री फार्मिंग सारखा बिझनेस महाराष्ट्रामध्ये जो चालू आहे तो सगळा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालतो. शेतकरी करतात, पक्षी कंपनी जे असतात, तयार झालेला माल कंपनी विकत घेऊन जाते, संगोपन तुम्ही करता, फीड कंपनी देते, औषधं कंपनी देतात, एवढे शेतकरी काम करतात. एक 2-5% चोऱ्या माऱ्या जर सोडल्या तर 90-95% कंपन्यांना याच्यामध्ये यश आहे, शेतकऱ्याचाही फायदा होतो. मग आपणही त्या कंपनीसारखं जर आपण अशा आउटसोर्स गोष्टी करायला लागलो तर काम होऊ शकतं. समजा पार्ट टाइम आहे, उदाहरण म्हणून सांगतोय बरं का मी, हेच करा असं नाही सांगत आहे, भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, पण उदाहरण म्हणून सांगतोय. समजा तुम्ही ग्रामीण भागात असाल, तुम्ही पोते बनवण्याचा व्यवसाय सुरू केला, एक्झाम्पल सांगतो, सिंपल काम आहे ना, की तुम्ही काय करा की वेगवेगळ्या लेडीजला आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या उक्त देऊन टाका की हे 15 पॅकेट दिलेत किंवा हे 20 पॅकेट दिले, 50 दिले, 100 पॅकेट दिले, हे 100 पॅकेटचे 100 पोते तयार झाले की पर पोतं तुम्हाला एवढे एवढे पैसे मिळणार. युनिट प्रोडक्ट सेल म्हणजे युनिटवरती पैसे देणं सोपं आहे. असाच व्यवसाय प्लॅन करायचा की ज्याच्यामध्ये साईड बिझनेस असेल, ऑपरेशन सिस्टीम काम करतील, तुमचं काम असेल लक्ष देणं, प्रोडक्शन साईडला देणं, मार्केटिंग साईडला देणं, असं पाहिजे असं मला वाटतं, राईट. याच्याने दोन फायदे होतील. एक तर लगेच जॉब नाही सोडायचा, म्हणजे पहिले आता जॉबवाल्यांसाठी सांगतो, लगेच जॉब नाही सोडायचा. जॉबमध्ये उलट जे काही थोडेफार पैसे सेव्हिंग राहतात ते या व्यवसायात गुंतवत चाला. तो व्यवसाय एकदा तिथे मॅनेजर लेवलची पोस्ट तयार करण्याची वेळ आली की आता भरपूर कंटिन्यू मॅनेजमेंट करावं लागतंय त्या व्यवसायात, आणि तिथे आता तुम्हाला जेवढा इकडे नोकरीत पगार मिळत होता तेवढा तुम्हाला आता बिझनेसमध्ये मिळतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली, मग हळूहळू आपण असं विचार करू शकतो की आता सोडायला हरकत नाही. मग तिथे इथे 20 मिळत असतील, इथे 20 मिळत असतील, तर मग माझं म्हणणं आहे की जेव्हा इथे 20च्या ऐवजी 25 मिळायला लागतील अशी परिस्थिती होईल. हॅलो, नोकरीत 20 मिळत आहेत आणि जॉब बिझनेसमध्ये 10 मिळत आहेत आणि समाधान मिळतंय, समाधानचे वरचे 10 ना लोनवाले हप्ते घेत नाहीत बरं का, म्हणजे बँकवाले म्हणतात अच्छा 10,000चं समाधान दे यावेळेस, पैसे देऊ नका, असं होणार नाही. त्यामुळं नोकरीत 20 कमवत असाल, बिझनेसमध्ये 25 एक्स्ट्रा मिळवता येतील फुल टाइम काम केलं, अशी परिस्थिती निर्माण झाली की मग जॉब लेफ्ट करा, बिझनेस जॉईन करा, ठीक आहे. पण तोपर्यंत बिझनेससाठी लागणारं सगळं जे बेसिक फ्रेमवर्क आहे ते सगळं उभं करा, बऱ्यापैकी एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. नंबर 1. नंबर 2, आता बघा, समजा कन्फ्युजन असतं बऱ्याच लोकांचं, म्हणजे काय होतं एवढ्यात सगळ्यात जास्त कन्फ्युजन कोणामुळे होतं माहिती का? बऱ्याच लोकांना वाटतं बिझनेस सुरू करणं म्हणजे काय, नुसत्या आत्ता सगळ्यात जास्त युट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती काय चालू आहे, नुसत्या उद्योगांच्या व्हिडिओ टाकले जातात, वेगवेगळे लोक युट्यूबर्स आहेत, वेगवेगळे इन्फ्लुएन्सर आलेत मार्केटला, आणि मग ते लोक याच्या त्याच्या बाईट घेतात, तुम्हाला ते मशिनरीचे व्हिडिओ बघायला आवडतात, प्रोडक्शन प्रोसेस बघायला आवडते, डोंबलं काय उपयोग नाही.
हो हो, डोंबलं काही उपयोग नाही. का नाही माहितीये का? तुम्ही मशिनरीची प्रोसेस बघितला आणि तुमच्या डोळ्यांचं सुख तुम्हाला मिळतं. हा अच्छा, कळालं कसं बनतं ते, काय करायचं ते बनतं कसं ते शिकून, करायचं काय ते बनतं कसं शिकून, ते विकलं गेलं पाहिजे, खरं की खोटं. 99% लोक चूक काय करतात मग बिझनेसमध्ये, की बुवा बिझनेस करणं म्हणजे मशिनरी घेणं. मी माझ्या प्रत्येक चावडीमधल्या वेगवेगळ्या लोकांना, मी तर स्पेशली एवढं टॅगलाईन केलंय, जो कोणी चावडीत प्रशिक्षण कार्यक्रमाला चावडीचा भाग घेईल त्याला ना काही दिवसांनी फसल्याची भावना तयार होते. त्याला असं वाटतं आपण फसवलं गेलो. माहितीये का असं का वाटतं माहितीये? त्याला चावडीमुळे फसवलं गेलं नाही वाटत, त्याला मशीन घेतली आणि फसलं गेलं असं वाटतं. मसाल्यात वाटतं, लाकडी घाण्यात वाटतं, नंबर ऑफ बिझनेसेसमध्ये वाटतं. कारण त्याच्या लक्षातच येत नसतं की आपण पहिले मशीन घेताना काय करतो, आपल्याला बजेट किती आहे, आपल्याला कम्फर्टेबल काय राहील, आपल्या ज्या जागेत आहे, घरात आहे, मी आता घरात बसलोय आणि आपल्या घरात जागा किती आहे याच्यानुसार जी मशीन भेटेल ती मशीन घेता, काय उपयोग आहे? त्या प्रोडक्टची डिमांड मार्केटला आहे का? ती मशीन घेतल्याने जे उत्पादन तयार होणार ते मार्केटला विकले जाऊ शकतात का? ते विकलं तयार झालेलं प्रोडक्ट कोण विकणार आहे याचा अभ्यास करणं इनिशियली खूप गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही नोकरीतून व्यवसायाकडे शिफ्ट होत असाल तेव्हा या गोष्टींचे अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. आम्ही आता चावडीमध्ये काय केलं, बीसीपी नावाचा एक प्रोग्राम जॉईन केला. बीसीपी काय करतो? बीसीपी ना डेली मॉनिटरिंग सिस्टीम करतो. म्हणजे रोज तुम्ही एकदा बीसीपी कार्यक्रमाला ऍडमिशन घेतलं, वर्षभराचं प्रोग्राम आहे. डेली मॉनिटरिंग म्हणजे काय, रोज व्हॉट्सअपवर आपली चर्चा होते संध्याकाळी, तुम्हाला मला मेसेज करायचा असतो, मी काही करत नाही, तुम्हाला मला मेसेज करायचा, सर मी आज माझ्या बिझनेससाठी काय केलं. प्रत्येक शनिवारी आपली एक फॉलोअप मीटिंग असते, त्या शनिवारी तुम्हाला सांगायचं असतं आठवडाभरात जे काय झालं, पुढच्या आठवड्याची स्ट्रॅटेजी काय. म्हणजे हँड होल्डिंग पॅटर्न आम्ही डेव्हलप केला. फर्स्ट टाइम महाराष्ट्रात, भारतात अशा हँड होल्डिंग सपोर्टची सिस्टीम आपण तयार केली की तुम्हाला वर्षभरात बिझनेस सुरू होण्यापूर्वी, सुरू झाल्यानंतर पण वर्षभर तुम्हाला रोज काउन्सिलिंग करायचं, रोज तुमचं कस्टमाइज डिस्कशन करायचं, तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात ते डील करायचं, मजा येते. जर तुम्ही व्यवसाय सुरू करत असाल ना तर ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की नक्की ऍक्च्युअल व्यवसायाचं बेसिक्स काय आहेत हे जर आपल्याला माहित नसेल आणि तुम्ही जर युट्यूबच्या या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असाल तर याचा फायदा जरूर आहे, पण नाण्याच्या दोन्ही बाजू असतात ना, हे शिकायला तयार करा. जे तुम्हाला आवडत तेच जर तुम्हाला बघायला मिळत असेल आणि तुम्ही तृप्त होत असाल तर गडबड आहे. त्यामुळं व्यवसाय, नोकरी याचं जे डायव्हर्जन आहे ते डायव्हर्जन जर व्यवस्थित प्लॅन झालं तर काहीही अडचण येत नाही. ते डायव्हर्जन साईड बिझनेस आपल्या ज्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे आपल्याला, आपण जर का आपल्या फॅमिलीला टाइम द्यायचा आहे, आपल्याला सुट्ट्या करायच्यात, तुम्हाला काही टेन्शन येणार नाही बिझनेसमध्ये की अच्छा आता काही नाही, माणसं काम करतात, मी आवर्जून मध्ये जाऊन येऊ शकतो, मी माझ्या मेडिकल प्रॉब्लेम्सला सुट्टी घेऊ शकतो, मी माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. हे त्याच वेळी शक्य होईल जेव्हा तुम्ही व्यवसायाचं व्यवस्थापन शिकाल, नक्की व्यवसायाच्या मशीन कशा घ्यायच्या आणि उत्पादन कसं बनवायचं शिकाल. मी काय म्हणतो लक्षात आलं का? तेव्हा आणि तेव्हा शक्य जेव्हा मॅनेजमेंट शिकाल. हे मॅनेजमेंट शिकलं कसं आता एक दिवसाची प्रोसेस नाही आणि काही लगेच अमुक अमुक फलाना फलाना शिक्षण घेऊन ते मॅनेजमेंट सगळं जमतं असं नाही. प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे. बीसीपी सारखा प्रोग्राम त्याला खूप सारी हेल्प करतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, कोणता करावा हे कळत नसेल तर आपल्याकडे उद्योग मंथन प्रोग्राम आहे. जर एकत्रित कार्यक्रमाला नाही बसायचं, पर्सनलाइज डिस्कशन करायचं, आपल्याकडे तुम्हाला पर्सनली झूम मिटिंग घेता येतात, चार्जेबल आहेत. समजा तुमची इच्छा असेल की नाही सर, सरांना पर्सनल भेटायचं होतं, त्याच्याही चार्जेबल फॅसिलिटीत पण तेही करता येतं. समजा ट्रेनिंग प्रोग्राम आहेत आपल्याकडे, एखादा उद्योग ठरला तेही जमतं. उद्योगासाठी लागणारे जे बेसिक सगळे जे डॉक्युमेंटेशन, लायसन्स प्रोसेस असतात त्याही चावडीमध्ये मिळतात. गायडन्स लेवलला आम्ही सगळं करतो, मार्केटिंग तुम्हाला तुमचं करावं लागतं. लक्षात आलं मी काय म्हणतो ते? सो या दिशेने विचार करा. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर फॅमिली मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट करायचं असेल तर पॅसिव्ह साईडचा बिझनेस करायचा तुमच्या शिवाय, हे फक्त लक्षात ठेवा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. धन्यवाद.